जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी शेतात पिकांना सरदार कंपनीचे पीडीएफ पोटॅश खत टाकल्याने शेतकऱ्यांची उभी पिकं जळून जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचेच लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी हे खत अंबिका फर्टिलायझर परतूर व बालानंद कृषी सेवा केंद्र सातोना या कृषी सेवा केंद्रावरून शेतकऱ्यांनी खते विकत घेतली होती. शेतकऱ्यांनी वरील दुकानदाराला पीक वाळून जात असल्याची माहिती देऊनही दुकानदार शेतकऱ्यांना उडाउडीची उत्तरं देऊन हाकलून लावले आहे. त्यानंतर शेतकऱ्यांनी परतूर तालुका कृषी विभाग यांच्याकडे तक्रार केली, पण त्यांनी देखील दखल घेतली नाही. त्यामुळे आज परतूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी जिल्हा कृषी अधीक्षक जालना यांच्याकडे धाव घेऊन दुकानदाराचे कायमस्वरूपी परवाने रद्द करण्याची मागणी केली आहे व सदर कंपनीवर गुन्हे दाखल करून शेतकऱ्यांना झालेल्या पिकाचे नुकसान भरपाई देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. 10 दिवसांपर्यंत नुकसान भरपाई न मिळाल्यास जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा देखील शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे जिल्हा कृषी अधीक्षक, जालना जिल्हाधिकारी यांना दिली आहे.
आम्ही आज कृषी अधीक्षक साहेबांना एक निवेदन दिलं, आम्ही सर्व परतूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी.
कशासाठी निवेदन दिलेलं आहे तुम्ही?
ते सरदारचं एक पीडीएम नावाचं जे खत आहे, एक ब्लॅक कलरचं खत आहे आणि त्या खतामुळे जवळपास यांची 15 ते 16 एकर कपाशी पूर्ण करपून गेली आणि या शेतकऱ्यांची सोयाबीन, यांचं सोयाबीन आणि कापूस करपून गेलं आणि काही टरबूज, यांची केळी आणि टरबूज आणि अंगूर असे काही विविध पिकं आहेत, जे फळं पिकं आहेत, जे खरीप पिकं आहेत, ते पूर्णपणे करपून गेलेले आणि या कंपनीच्या विरोधात गुन्हा तर दाखल केला आहे कृषी विभागानं, पण आम्हाला गुन्हा दाखल करण्याच्या पलीकडे सुद्धा प्रक्रिया कोणती पाहिजे, तर ही कंपनी ब्लॅकलिस्ट झाली पाहिजे, कारण हिला नंतर लायसन मिळालं नाही पाहिजे, कायमस्वरूपी ब्लॅकलिस्ट झाली पाहिजे, कारण या शेतकऱ्याचं तळटाट ह्या कंपनीला परवडणार नाही.
किती शेतकऱ्यांची?
कारण 16 एकर जमीन, 16 एकर जर पीक जर नुकसान होत असेल तर त्या लेकराला आपण कधी बिस्किटचा पुडा आणत नाही, लेकराला कधी खायला आणत नाही, लेकराला खायला आणत नाही, पण त्या सरकीच्या बुडाला आपण खतं टाकतो, बियाणं टाकतो, फवारणी करतो. त्यामुळे कंपनीचं हे तळतळाट कंपनी शेतकऱ्याला घेऊ नये आणि या लवकरात लवकर हे कंपनी ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं अशी आमची एक मागणी आहे.
तुमचं किती हेक्टरवरलं नुकसान झालेलं आहे?
आमचं संपूर्ण जवळपास आपलं 100 एक हेक्टर असं जवळपास अंदाजे.
अंदाजे समजा, आणि त्याची नुकसान भरपाई म्हणजे नुकसान झालेलं पिकाचं एकंदरीत रक्कम किती आहे अंदाजे?
आता आता कॉटनला आम्ही मागणी केलेली आहे 1.5 लाख रुपये.
दिलेलं होतं, त्या कृषी सेवा केंद्रांची सुद्धा तपासणी करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून नमुने जे आहेत ते नमुने घेऊन नमुन्यांची तपासणी करण्यात आलेली आहे. कृषी सेवा केंद्राची तपासणी करून त्याच्यामध्ये जर दोषी आढळले तर पुढील कारवाई करण्यात येईल.
सर, बोगस खतं तयार करणाऱ्या कंपन्यावर तुम्ही फौजदारी गुन्हे दाखल करणार आहेत का?
परतूरला जे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, तर त्या ज्या कंपनीनं तो पुरवठा केलेला होता त्या कंपनीवरती कृषी विभागानं गुन्हा दाखल केलेला आहे.
आणि हे बोगस खतामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ते कंपनीकडून तुम्ही भरपाई करून देणार का?
याच्याबाबत तक्रार निवारण समिती कृषी विभागाची जी स्थापन केलेली आहे, ते तक्रार निवारण समिती त्याच्यामध्ये विद्यापीठाचे शास्त्रज्ञ आणि इतर सर्व सदस्य असतात. त्या तक्रार निवारण समितीमार्फत तपासणी करून त्याचा अहवाल शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिला जातो. त्याच्यानुसार पुढील कार्यवाही केली जाते.
आपण जिल्हा कृषी अधिकारी म्हणून आपण जे की सांगितलं की आम्ही जो गुन्हा जो आहे तर तो दाखल केलेला आहे, तो भोकरदन तालुक्यामधला एकच गुन्हा आहे. परतूर तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्याचे नुकसान झाले, पण एक अद्यापही गुन्हा दाखल नाही आहे त्या ठिकाणी. कृषी सेवा केंद्राकडे नाही आणि तक्रारी केलेली आहेत त्यांनी फक्त पाहणी केलेली आहे, पंचनामे.
नाही, ज्या कंपनीचं मटेरियल होतं, कंपनीचं काही जिल्ह्यातल्या काही तालुक्यांमध्ये ते उपलब्ध होतं. आम्ही परतूर तालुक्यामधून सुद्धा त्याचे नमुने काढून लॅबला कृषी विभागाचे पाठवण्यात आलेले आहे आणि ते मटेरियल जिथं आपल्याला ते खत सापडलेलं आहे त्या ठिकाणी त्याच कंपनीवरती आपण भोकरदन तालुक्यामध्ये सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे कंपनीवरती गुन्हा दाखल झालेला आहे. पुढील कारवाई करून आपण जे जे याच्यामध्ये दोषी असतील ते सर्वांवरती कारवाई करू.
प्रश्न असा आहे की कृषी सेवा केंद्र जेव्हा म्हणजे परवानेधारक जे आहेत तर त्यांच्याकडे ज्यावेळेस म्हणजे खत विक्री करतायत शेतकऱ्यांना, त्यावेळेस त्यांचे जे सॅम्पलिंगचे जे नमुने जे आहेत तर ते तालुका कृषी अधिकाऱ्यांनी जे त्यावेळेला घेतले होते का, याची चाचपणी केली होती का? काय सांगाल याबद्दल?
ठीक आहे, याच्याविषयी चौकशी करून अहवाल दिला जाईल. ठीक आहे.